नमस्कार मित्रांनो, आधुनिकतेच्या युगामध्ये यांत्रिकरणाचा उपयोग करून शेती करण्यासाठी शेतकऱ्यांना शेतरस्त्याचा प्रश्न भेडसावत असतो. या संदर्भातच राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी राज्य शासनाने नवीन योजना आखली आहे. मुख्यमंत्री बळीराजा पानंद शेतरस्ते योजना. या योजनेअंतर्गत आता शेतकऱ्यांना शेतरस्ते हे काढून देण्यात येणार आहेत. तर या योजनेचे वैशिष्ट्य काय असणार आहेत, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑल करा. अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत जातील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्ते योजना सुरू करणे व ती राबविण्याकरता सोपी व सुलभ कार्यपद्धती निश्चित करण्यासंदर्भात महसूल व वन विभागांतर्गत 14 डिसेंबर 2025 रोजी हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. तर यामध्ये शासन निर्णयामध्ये पाहू शकता की मातोश्री ग्राम समृद्धी शेत पाणंद रस्ते योजनेसोबतच ग्रामीण भागातील शेत पाणंद रस्त्याच्या मजबूतीकरणासाठी पूर्णपणे यंत्रसामुग्रीच्या सहाय्याने जलद गतीने व कामे करण्याकरता सोपी व सुलभ कार्यपद्धती असलेली मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्ते योजना ही स्वतंत्र योजना महसूल विभागांतर्गत राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. या योजनेचे वैशिष्ट्ये: शेतात जाण्यासाठी मजबूत आणि वर्षभर वापरता येणारे रस्ते तयार करणे, ज्यामुळे शेतमालाची बाजारपेठ वाहतूक सुलभ होईल. रस्त्यासाठी 100% यांत्रिकरणाचा वापर केला जाईल, त्यामुळे कामाला गती येईल आणि मजुरांची कमतरता भासणार नाही. गाव नकाशावर दर्शवलेले पाणंद रस्त्यावरील अतिक्रमणे काढून टाकली जातील. व त्यानंतरचे वैशिष्ट्य म्हणजे रस्ते बांधण्यासाठी लागणाऱ्या माती, मुरूम, वाळू यासारख्या गौण खनिजावर कोणतेही रॉयल्टी लागणार नाही. तसेच मोजणी आणि पोलीस बंदोबस्ताचे शुल्क माफ केले जाईल. व याचबरोबर दोन्ही रस्त्याच्या बाजूने वृक्षारोपण करणे बंधनकारक असेल.